श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला पूजेच्या खोलीबद्दल सांगणार आहे. पूजेची खोली शक्यतो उत्तर ईशान्य दिशेला असावी. ही दिशा पूजेच्या खोलीसाठी शुभ मानली जाते. जर ईशान्य दिशेला शक्य नसेल तर पूजेची खोली पूर्व किंवा पश्चिम दिशेला चालू शकते. आणि पूजा करताना शक्यतो आपलं तोंड पूर्व दिशेकडे झालं पाहिजे, हे अत्यंत शुभ मानलं जातं. देवतांच्या ज्या मूर्ती आपण देव्हाऱ्यात ठेवतो त्या छोट्या आणि मध्यम आकाराच्या असल्या पाहिजेत. तसंच मूर्तीची जी उंची आहे ती 6 ते 9 इंच शक्यतो असावी. आणि पूजेच्या खोलीत हलके रंग द्यावेत, जसे की पांढरा रंग किंवा हलका पिवळा, हलका गुलाबी किंवा पेस्टल शेड्सचे रंग पवित्रता आणि शांती दर्शवतात. गडद रंगाचा वापर शक्यतो देवपूजेच्या खोलीत करू नये, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि पूजेच्या खोलीची नियमित साफसफाई करणे देखील गरजेचे आहे आणि दररोज पूजा होणेही महत्त्वाचे आहे घरात. तसेच तेलाचा दिवा कायमस्वरूपी सतत तेवत ठेवला पाहिजे. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.